हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर काळं वाटण बनवून आहे ना छान झणझणीत असे ना आपण मटण करी बनवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर तुमचं मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ आहे ना अगदी व्यवस्थित स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि खूप सुंदर असं आपलं ही मटण करी झालेली आहे, पाहू शकता किती सुंदर असं आपलं आहे ना मटण करी झालेली आहे. हे बघा, तर आपण इथे मटण घेतलेलं आहे, अर्धा किलो मटण आहे आणि मटण छान स्वच्छ असं आपण धुवून घेतलेलं आहे अगोदर. आता मटणाला आपण आहे ना लिंबू, हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. अर्ध लिंबू घेतलेला आहे, अर्धा लिंबाचा रस टाकूयात, हळद टाकूयात, चवीनुसार मीठ टाकूयात आणि व्यवस्थित असं मटण आहे ना आपण हाताने व्यवस्थित चोळून सगळ्या मटणाला हळद, मीठ आणि लिंबाचा रस लावून घ्यायचा आणि छान असं मुरून ठेवूयात हे आपण. आता इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये ना एक पळी तेल टाकणार आहे आणि आलं आणि लसूण आहे ना इथे मी खिसून घेतलेलं आहे. आता ह्याच्या जागेवर तुम्ही आलं लसूण पेस्टची तयार भेटते तीही वापरू शकता, पण नॉनव्हेज कोणतंही करायचं असेल तर आलं आणि लसूण आहे ना असं ताजं ताजं पेस्ट करून टाका, खूप सुंदर चव येते. हे बघा, आलं लसूण टाकून आहे ना एक मिनिटभर झालेला आहे, त्याचा कच्चापणा सगळा गेला की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकूयात. आणि कांदासुद्धा आपल्याला आहे ना अगदी जास्त भाजून नाही घ्यायचा, अगदी गुलाबी कलर होईपर्यंत कांदा भाजायचा आहे. हे बघा, पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण हळद मीठ लावलेलं मटण टाकणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, करायला सोपी पद्धत आणि खायला भन्नाट असं आहे आपलं हे मटण करी. व्यवस्थित असं परतून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी लगेचच टाकायचं नाही, कारण मटणाला पाणी सुटतं आणि आपलं हळद मीठ लावलेलं आहे त्यालाही पाणी सुटतं, त्याच्यामुळे जे पाणी सुटणार आहे ना त्याच्यामध्ये पूर्ण आपल्याला मटण छान असं परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवूयात, एक 4 ते 5 मिनिट आहे ना मीडियम गॅसवरती आपण हे छान असं वाफवून घेऊयात. तर बघू शकता छान असं पाणी सुटलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करूयात आणि पुन्हा झाकण ठेवून एक 5 मिनिटाची वाफ काढूयात. तर पाहू शकता एक 5 मिनिटे झालेले आहेत. हे बघा, पाणी ना छान असं आटत गेलेलं आहे. व्यवस्थित असं पाणी पूर्ण आटवून घ्यायचं, म्हणजे मटण आपलं छान असं परतलं जातं.
आणि चव छान येते अशी मटणाला ह्या पद्धतीने जर केलं तर. तर लगेच जर पाणी टाकलं ना तर सगळी ती चव निघून जाते. आता पाणी पूर्ण आटलेलं आहे, मटण छान असं आपण परतून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना गरम पाण्याचा वापर करायचा, पाणी टाकूयात. थंड पाणी टाकायचं नाही, गरम पाणी एका साईडला करायला ठेवलेलं होतं, गरम पाणी टाकणार आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊयात. आणि कुकरच्या आहेत ना मीडियम गॅसवरती ना मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे. 3 शिट्ट्यावरती ना आपलं मटण छान असं शिजलं जातं. मीडियम गॅस ठेवायचा, फास्ट गॅसवरती पटापट शिट्ट्या होतात. हे बघा, आता इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, मोठे मोठे असे कांदे आहेत. आणि कांद्यांना आहे ना असं मध्ये थोडंसं आपण आहे ना फोडून घ्यायचं आहे. आणि एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. आता हे आपण आहे ना गॅसवरती ना जाळी ठेवून ह्या पद्धतीने ना भाजून घेणार आहे. कांदा फोडून घ्यायचा म्हणजे आतमध्ये पर्यंत आहे ना छान असा भाजला जाईल कांदा, म्हणूनसाठी. तर कांदा आणि खोबरं आहे ना हे भाजून घेतलेलं आहे छान असं. आता आपण ह्याला आहे ना थंड करून घेऊयात. हे बघा, इथे थंड झालेलं आहे. आता हा जो कांदा आहे ना, तर ते वरचं जे टरफल आहेत ना ते जरा जास्त करपलेले आहेत, ते काढून घेणार आहे मी. शकता. आणि कांद्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून आपण चिरून घेऊयात. हे बघा, वरचं जे करपलेलं आहे ते काढून घेतलेलं आहे. कांदा आपण चिरून घेणार आहे. मस्त काळ्या वाटणाचं आपण मटण बनवणार आहे. आता कांदा घेतलेला आहे कापून. आता जे खोबरं आहे ना ते खोबरंसुद्धा वरतीचं जे जास्त करपलेलं आहे ना ते काढून घेणार आहे. आणि खोबरं आपण आहे ना कापून घेऊयात. तर पाहू शकता खोबरं अगदी आतपर्यंत आहे ना मस्त असं भाजलं गेलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता कांदा आणि खोबरं बारीक आपण चिरून घेतलेलं आहे. आता आपल्याला खोबरं काही भाजायची गरज नाही आहे, आपल्याला फक्त कांदा भाजायचा आहे. तर इथे कढई घेतलेली आहे, कढई तापली आहे. ह्याच्यामध्ये ना एक मोठा चमच आहे ना पांढरे तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ आहेत ना एकदम बारीक गॅसवरती आपल्याला आहे ना छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, पांढरे तीळ भाजलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण अगोदर भाजलेला आहे कांदा, पण अजून आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि कांदा छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं आणि कांदा छान असा हे बघा मस्त असा भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण भरपूर असा लसूण घेतलेला आहे.
आलं घेतलेलं आहे आणि आता हेही आपण छान भाजूयात. आलं लसूण ही छान भाजलेले. आता एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, बारीक छान असं मोठे मोठे, जास्त मोठेही नाही, छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे, देठा सकटा कोथिंबीर घ्यायची आणि छान असं हे परतून घेऊयात आपण आणि झाकण ठेवूयात. गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि एक 3-4 मिनिटाची वाफ काढून घेऊयात, म्हणजे टोमॅटोही आपला छान असा परतला जाईल. व्यवस्थित असं परतून थंड करून घेऊयात. आता इथे खोबरं आहे ना, मी अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि खोबरं पहिल्यांदा वाटून घ्यायचं, कारण खोबऱ्याचं मोठे मोठे तुकडे आहेत. आणि नंतरनं जे हे कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आहे ते टाकून आहे ना छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे बघा. आता आपण मटण शिजले का बघूयात. तर कुकर थंड झालेला आहे, आपण बघूयात आपलं मटण कसं शिजलेलं आहे. तर मस्त असं मटण शिजलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, अगदी मऊ असं मटण आपलं शिजलेलं आहे. आता आपण आहे ना मटण करी बनवायला घेऊयात. तर कढई घेतलेली आहे, कढईमध्ये ना तेल टाकूयात. 2 ते 3 पळी ना इथे तेलाचा वापर केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे काळं वाटण बनवून घेतलेलं आहे ना ते टाकणार आहे आणि व्यवस्थित असं हे परतून घेऊयात. आता हे सगळे आपण जिन्नस जे अगोदर घेतलेले आहेत ते भाजून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे काही मसाला आपला हा जो भाजताना आहे ना वेळ लागत नाही, पण तरीसुद्धा मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आणि छान असं भाजून घेणार आहे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे सगळीकडे व्यवस्थित असं आपलं भाजलं जाईल. मस्त असं खूप सुंदर असा सुगंध आपल्याला ह्या वाटणाचाही येते. आता छान असा मसाला आपला भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये सुके मसाले टाकूयात. कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, धना पावडर, जिरा पावडर, मटण मसाला टाकलेला आहे आणि मिरची पावडर टाकलेली आहे. आता हे मसाले टाकल्यानंतर पुन्हा व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. पाहू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला एक पेलाभर आहे ना पाणी टाकायचं आहे, एक छोटा पेला असतो ना तेवढा, आणि पुन्हा व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण हे पाणी आहे ना आपल्याला आटवून घ्यायचं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता छान असं भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण शिजवलेलं मटण टाकूयात. आता व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. आता तुम्हाला ह्याचा रस्सा किती पाहिजेल आहे, पातळ किंवा किती जाडसर पाहिजेल आहे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकताना गरम पाण्याचाच वापर करायचा. व्यवस्थित असं मिक्स करूयात. चवीनुसार मीठ टाकूयात.
बघू शकता मस्त असं उकळीही लगेचच आलेली आहे. आणि एक उकळी आली ना की गॅस एकदम मीडियम ठेवायचा. फास्ट गॅसवरती अजिबात आपलं जे कोणतीही भाजी असेल ती रस्सा भाजी फास्ट गॅस अजिबात करायचं नाही. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. पाहू शकता मस्त अशी तर्रीही आलेली आहे आणि झणझणीत असं आपलं मटण करी झालेले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.